नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय STAR Marathi NEWS. STAR Marathi NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. आज हरितक्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांची जयंती बंजारा समाजाच्या वतीने मोठ्या थाटामाटात ग्रीन झोन बजाजनगर येथे साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तांगडे पाटील यांनी त्यांच्या सहकार्यासमवेत अभिवादन केलंय आणि पांढरे वादळचे संयोजक राजपाल भाऊ राठोड आणि बंजारा समाजाचे सामाजिक कार्यकर्ते राजेश भैया यांनी देखील यावेळी अभिवादन केलंय. नवनिर्माण बंजारा क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष किरण भाऊ चव्हाण यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित नवनिर्माण बंजारा क्रांती सेनेचे सगळे अधिकारी, पदाधिकारी, नेते मंडळी आणि महिला उपस्थित होत्या. नवनिर्माण बंजारा क्रांती सेना जिल्हा प्रसिद्धी प्रमुख योगेश भाऊ जाधव हे देखील उपस्थित होते. शिवाजी तांबे, STAR MARATHI NEWS, Gangapur. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या STAR MARATHI NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा STAR MARATHI NEWS.